वारकरी संप्रदायाच्या इतिहासात संत ज्ञानदेवांच्या आग्रहाने संत नामदेवांसोबत पहिली तीर्थयात्रा घडली आणि त्या तीर्थयात्रेच्या उद्यापनाच्या वेळी खऱ्या अर्थानं नरहरी सोनार, विसोबा खेचर, पारसा भागवत, संत चोखामेळा, आल्हाण, बांका या सर्व संतांच्या सोबत सावता महाराज देखील उपस्थित होते. अशी नोंद नामदेवांनी आपल्या अभंगात करून ठेवलेली आहे. म्हणजे हे सगळे समकालीन संत वेगवेगळ्या जातीचे होते, वेगवेगळ्या समाजाचे होते, पण यांनी कधी जातीपातीचा विचार केला नाही. आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सावता महाराजांचे अभंग काशीबा गुरवांनी त्या ठिकाणी लिहिले आणि तुकारामांची गाथा ज्यावेळेस बुडवण्याचा प्रयत्न झाला तर ती पुन्हा त्या ठिकाणी समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम संताजी महाराज जगनाडेंनी केलं. समाज वेगळे होते, जाती वेगळ्या होत्या, पण यांना जोडणारा एक भागवत धर्म होता, यांना जोडणारा एक वारकरी संप्रदाय होता, यांना जोडणारी मानवता होती, यांना जोडणारं एक असं रक्ताचं नातं होतं की ज्यांनी आपल्या समाजाला एक संघ केलं. आज दुर्दैवाने आम्हाला या संतांची सगळ्यात जास्त आवश्यकता आहे, जी परिस्थिती आम्ही या महाराष्ट्रात पाहतोय. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये समाज विखंडित होतोय, समाजामध्ये आपल्याला भेद तयार होताना दिसतोय. कधी कधी प्रश्न पडतो, एवढी मोठी संतांची मांदियाळी असलेला हाच तो महाराष्ट्र आहे का? मला असं वाटतं की आज कुठल्याही क्षेत्रातले लोक असतील आणि विशेषतः राजकीय क्षेत्रातले लोक असतील, ते कुठल्याही पक्षाचे असतील, जर मोठे मोठे नेते केवळ मूग गिळून बसले आणि मतांच्या राजकारणाकरता समाजातली दुही ही जर त्यांनी मान्य ठेवली तर मला असं वाटतं की आपल्याला वर्तमान तर असेल पण आपल्याला भविष्य नसेल.